नगरपालिका संचलित yawal येथील पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये तंबाखूमुक्त आणि स्वच्छतेची शपथ विद्यार्थ्यांनी घेतली. yawal शहरात नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये नगर परिषदचे मुख्याधिकारी निशिकांत गवई व विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्याध्यापक एम के पाटील सर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. त्यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटीलसह नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत गवई, नगरपालिका कार्यालयीन अधीक्षक राजेश गावंडे, उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक V A Katkar, V T Nannaware, ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P N Sonawane, N D Neve, कार्यालयीन अधीक्षक एन के बारी सह नगरपालिकेचे कर्मचारी या कार्यक्रमात उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ शिक्षक डी एस फेगडे यांनी विद्यार्थ्यांना तंबाखूमुक्त आणि स्वच्छतेची शपथ दिली. या कार्यक्रमावेळी मुख्याधिकारी निशिकांत गवई यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगितले आणि मार्गदर्शन केले. तर मुख्याध्यापक एम के पाटील सर यांनी वाईट व्यसनांपासून दूर राहण्याचे आवाहन केले. उपप्राचार्य ए एस इंगळे यांनी विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षासंबंधी मार्गदर्शन केले. पर्यवेक्षक व्ही टी नन्नवरे सर यांनी ध्वजारोहण याबद्दल माहिती विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P G Balgujar यांनी केले. तर आभार शारदा माडी मॅडम यांनी मानले. तर या कार्यक्रमामध्ये सजीव देखावा लक्षवेधी ठरला होता. यामध्ये भारतमाता युवका अट्रावलकर, सावित्रीबाई फुले कन्या कात्रे, झाशी की राणी मिनल महाजन, राजमाता जिजाऊ गायत्री फालक यांनी वेशभूषा साकारल्या होत्या. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
अरे नितीन, ते टोपी घे. टेबलवरची मोबाईल घे.
आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री एम के पाटील सर, त्याचबरोबर yawal नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी साहेब निशिकांत गवळी सर यांचं आगमन होत आहे. सर्व मुख्याधिकारी साहेब श्री निशिकांत गवळी साहेब, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक एम के पाटील सर, विद्यालयाचे अधिकारी वर्ग, ज्येष्ठ शिक्षक यांचं आगमन झालेलं आहे. तरी त्यांनी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या फेगडे सर, हो फेगडे सर, या ना बसा. या सर्व नगरपालिकेचा स्टाफ जे आहे.
मुख्याध्यापक प्राध्यापक श्री एम के पाटील सर यांना आपण आमंत्रित करू इच्छितो. परेड एक साथ सावधान. ठाकरे मॅडम हे आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापक साहेबांना आमंत्रित करतील ध्वजारोहणाकरता.
ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत होईल, त्याच्यानंतर महाराष्ट्रगीत होईल. परेड एक साथ सावधान. झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा.
दरी दरी गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधड्याच्या घामानी भिजला.
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे
माननीय मुख्याधिकारी निशिकांत गवई साहेब, त्यांच्यासोबत आलेले कार्यालय प्रमुख आदरणीय गावंडे साहेब, त्याचबरोबर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी वृंद, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय एम के पाटील सर, उपप्राचार्य इंगळे सर, पर्यवेक्षक काटकर सर, नन्नवरे सर, उपस्थित सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आज आपण आपल्या प्रजासत्ताकचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर सगळ्यांना समान अधिकाराने, समान न्यायाने आणि समान हक्कांनी जगता यावं याकरता एक आदर्श अशी आचारसंहिता तयार करावी म्हणून त्यावेळेला आपल्या राज्याच्या राष्ट्राच्या धुरीणांनी राज्यघटना तयार केली आणि ही राज्यघटना बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक परिश्रमामधून तयार झाली आणि त्या घटनेचा अंगीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीयांनी केला आणि या राज्यघटनेची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली आणि लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं राज्य म्हणजे गणराज्य, गणतंत्र दिवस त्या दिवसापासून आपण साजरा करतो. यानिमित्त आपल्या शाळेमध्ये उपस्थित असलेले आपल्या विद्या नगर परिषदेचे मुख्याधिकारी आदरणीय निशिकांत गवई साहेब यांचं आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एम के पाटील सर यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर नगर परिषदेचे कार्यालय अधीक्षक आदरणीय गावंडे साहेब यांचंही स्वागत उपप्राचार्य इंगळे सर यांनी गुलाबपुष्प देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व नगर परिषदेचे आपले सहकारी कर्मचारी बंधू यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आजच्या या सव्वीस जानेवारी निमित्त शासकीय परिपत्रकानुसार आपल्याला तंबाखू मुक्तीची शपथ आज घ्यायची आहे. कारण विद्यार्थी मित्र हो, देश हा काही इथल्या भौतिक सुविधांनी तयार होत नाही, केवळ इथले नैसर्गिक साधन संपत्तीने देश तयार होत नाही, तर देशामध्ये जे मनुष्यबळ आहे हे मनुष्यबळ निरोगी आणि सशक्त सुदृढ राहावं आणि त्या मनुष्यबळावरतीच देश तयार होत असतो, कारण देश हा माणसांचा आहे. म्हणून आपल्या देशामधलं मनुष्यबळ निरोगी राहण्यासाठी भारत सरकारने तंबाखू नियंत्रण कायदा दोन हजार तीन आणि त्याचप्रमाणे ई सिगरेट बंदीचा कायदा आणला दोन हजार तीन मध्ये. तंबाखू नियंत्रण कायदा दोन हजार एकोणीसला आलेला होता.
माझा मोबाईल द्या, मोबाईल. आपल्याला या तंबाखू मुक्तीकरता शपथ घ्यायची आहे, कारण तंबाखूच्या व्यसनामुळे आपल्या देशामधील जे तरुण मनुष्यबळ आहे हे व्यसनामुळे आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावरती विपरीत दुष्परिणाम होतात आणि या दुष्परिणामामुळे आपल्या भारताची जी संपत्ती आहे म्हणजे मानव संसाधन संपत्ती, तिचा ऱ्हास होतोय. ती होऊ नये म्हणून तंबाखूजन्य पदार्थ, सिगरेट, विडी आणि ई सिगरेट. ई सिगरेट हा एक नवीन प्रकार आहे बंधूंनो. ई सिगरेट म्हणजे इलेक्ट्रॉनिक सिगरेट. या सिगरेटचं सेवन करत असताना धूर होत नाही, कारण त्याच्यामध्ये एक बॅटरी असते आणि एक निकोटीनचं द्रव असतं आणि एक ॲटोमायझर असतं. त्या बॅटरीच्या चार्जमुळे त्या द्रवाचं व्हेपरायझेशन होतं आणि ते मध्ये ओढल्यानंतर ते वेपर्स आपल्या श्वसनलिकेमधून फुफ्फुसामध्ये जातात आणि त्यामुळे उत्तेजकता प्राप्त होते. आणि ही ई सिगरेट अत्यंत हानिकारक आहे आणि त्यामुळे आपण त्यापासून दूर राहायला पाहिजे. याकरता आपण एक जबाबदार नागरिक या नात्याने आपण स्वतःसुद्धा त्याचं सेवन करायचं नाही आणि आपल्या परिसरामधील आपले मित्र वगैरे असतील त्यांनासुद्धा त्याच्यापासून दूर ठेवायचं. याकरता शासनाने हे परिपत्रक मुक्ती मिळवायची आहे, म्हणजे त्याचा त्याग करायचा आहे, त्याकरता शपथ घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा सगळ्यांना आता उभं राहण्यासाठी आदेश करेल. आपण सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं आहे आणि माझ्या मागे ही तंबाखू मुक्तीची शपथ आपण घ्यायची आहे. एक साथ. आणि स्वच्छ महाराष्ट्राच्या अंतर्गत आणि नगर परिषदेच्या अंतर्गत जो कार्यक्रम घेतले जातात त्यामार्फत जनजागृती आपण करणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपला परिसर जर स्वच्छ असेल तर आपलं पर्यावरण स्वच्छ राहील आणि पर्यावरण जर स्वच्छ राहिलं तर आपलं आरोग्य चांगलं राहील. आणि म्हणून स्वच्छता आणि व्यसनमुक्ती या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी कशा फायदेशीर आहेत या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आणि साहेबांनी आपल्याला आठवण करून दिली, मी त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आता शपथेसाठी आपण तयार व्हायचं आहे. एक साथ सावधान हो गए, सावधान. प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
माझे कार्यालय, माझे घर
तसेच तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा.
इतरांनी तंबाखूजन्य पदार्थ परित्याग करावा.
यासाठी यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या आधिपत्याखालील माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था सर्व आरोग्य संस्था शाळा शाळा व शासकीय कार्यालये व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल. तसेच ई सिगारेट मुक्त करेल. मी मी माझे कार्यालय माझे कार्यालय माझे घर माझे घर माझे गाव माझे गाव माझी शाळा माझी शाळा माझी संस्था माझी संस्था आणि आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. आता एक स्लोगन म्हणायचं आहे माझ्या मागे. द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार, करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार.
करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार.
द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार,
द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार,
करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांनी परत
आपल्या भारतात होऊन गेलेल्या ज्या वीरांगना आहेत, समाज सुधारिका आहेत, तर त्यांची आठवण करून देण्यासाठी इयत्ता सहावी सेमीच्या या चिमुकल्या आलेल्या आहेत आणि त्या आपल्याशी थोडं दोन मिनिटाचं हितगुज करू इच्छितात. सर्वात प्रथम मी कन्या कात्रे हिला दोन शब्द सांग बोल बोलण्याची विनंती करते.
सावित्रीबाई फुले म्हणजेच तुमची सावित्रीमाई. मला तुम्हाला पाहून खूप आनंद होत आहे, कारण मी लावलेल्या रोपट्यांचे आज विशाल वृक्ष मला झालेले दिसतंय. माझ्या लाडक्या लेकी आज पुरुषांच्या बरोबरीने सर्व कार्य करत अस आहे. अशीच प्रगती करा व देशाचे नाव लवकरिक वाढवा. जय ज्योती, जय क्रांती.
यानंतर जिजामाता आपल्याशी हितगुज करू इच्छिते.
नमस्कार, मी जिजामाता तुमच्या लाडक्या नमस्कार मी जिजामाता तुमच्या लाडक्या शिवरायांची माता. बाळांनो, जसे शिवबांनी या राज्यासाठी सर्वस्व पणाला लावले, तसे भारताची प्रगती व उन्नती करण्यास तुम्ही देखील खूप शिका, माणुसकी जपा व भारत भारताचे नाव संपूर्ण जगात उंच स्थानावर नेण्यासाठी तुम्हीही दे देखील संपूर्ण जगात उंच स्थानावर उंच स्थानावर नेऊन पुसवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जिच्या हातात तलवार आहे अशी रा-, झाशीची राणी तुमच्याशी हितगुज करण्यासाठी येत आहे.
नमस्कार माझ्या लाडक्या बाळांनो, मी झाशीची राणी लक्ष्मीबाई. मेरी झाशी नहीं दूंगी या माझ्या एका गर्जनेने शत्रू घाबरला होता. तसेच माझ्या लेकींनो, स्वतःचे रक्षण करण्यास शिका, स्वतःला सांभाळा व या समाजात स्वतःचे स्थान बनवा. तुमची प्रगती म्हणजे पूर्ण देशाची प्रगती. जय हिंद, जय भारत.
यानंतर युविका अट्रावलकर ही आपल्यासाठी भारत मातेच्या रूपात तुमच्याशी हितगुज करणार आहे.
ओळखलं का बाळांनो मला? मी तुमची भारत माता. आज हा सोहळा पाहून मला खूप आनंद होतोय. बाळांनो, माणुसकी जपा, खूप प्रगती करा. म- मला स्वातंत्र्य मिळावे म्हणून तुमच्या पूर्वजांनी, स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या प्राणाची पर्वा केली नाही. तुम्ही फक्त एवढंच करा की आपल्या मातेचे, बहिणींचे रक्षण व सन्मान करा व स्वच्छतेचे मंत्र जपा आणि मला नेहमी सुजलाम सुफलाम ठेवण्याचा प्रयत्न करा.
अशा या चिमुकल्यांनी तुमच्याशी हितगुज साधलेला आहे व तुम्हाला भारत मातेचं रक्षण करा, तुमच्या मातेचं, बहिणींचं संरक्षण करा असं आव्हान केलेलं आहे आणि ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे आमच्या या छोट्या विद्यार्थिनींसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
मी सर्वांचं अभिनंदन करतो. आपण सव्वीसावा प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा करत आहोत. मान्यवरांनी तुम्हाला जे काही सूचना दिल्यात त्या सूचनेनुसार आपण खरोखर एक सजग नागरिक म्हणजे आपण विद्यार्थी याच्यामध्ये असल्यामुळे तर आपण ही सुरुवात आपल्या घरापासून केली पाहिजे. स्वच्छ महाराष्ट्र, माझी वसुंधरा असो किंवा ज्या काही बाबी असतील तर सर्वांनी एक विचार ठेवा, असा विचार केला पाहिजे की आपण आपल्यापासून जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत आपण समाजाला सांगू शकत नाही. तर माझी विनंती एवढीच आहे, आपण विद्यार्थी दशेमध्ये आहात, शिक्षणाच्या याच्यामध्ये आहात, तर आपण आपली जोपर्यंत आपण सुधारणा करणार नाही तोपर्यंत आपण समोरच्याला सांगू शकत नाही. तरी आजच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे सर्वांना, विद्यार्थी दशेमध्ये नागरिक जे कोणी असतील, आपण आपल्या शहरासाठी आपण काम करतो. आम्ही तर शासकीय नोकर आहोत, आम्हाला शासनाने पाठवलं इथं शहराचा विकास करण्यासाठी, परंतु काही घटना अशा घडतात की आपण जे काम करतो ते तुम्ही कशा पद्धतीने करता हे तुमच्यावर डिपेंड असतं. आज आजच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो, जास्त काही बोलत नाही. सर्वांनी तुम्हाला सांगितलं, आपल्याला आपलं गाव सुधारायचं आहे, शहराचा विकास करायचा आहे. तुम्ही विद्यार्थी दशेत जरी असले तरी तुम्हाला आपल्या संविधानाचा अधिकार दिला, प्रजासत्ताक दिन हा त्याचाच भाग आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन किंवा आपण एक कोणकोणत्या भाषेमध्ये बोलतो आपण माहीत नाही, पण आपल्या सर्वांना एक अधिकार दिलेला आहे संविधानाने. त्या माध्यमातून मी एवढीच विनंती करतो की प्रत्येक नागरिक, मग ते विद्यार्थी दशेतला असो का वरिष्ठ असो, हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तर त्या अधिकारानुसार आपण आपल्या घरापासून म्हणजे स्वतःपासून स्वतःमध्ये सुधारणा करा, तेव्हा दुसरं आपण सांगू शकतो की तुम्ही सुधारा काय करा. जोपर्यंत आपण या गोष्टी अंगी बाळगत नाही, जसं आता माझी वसुंधरा आहे, स्वच्छ महाराष्ट्र आहे, आपण सर्व गोष्टी करतोय, पण तरी तक्रारी असतात. का त्या लोकांचं काम आहे, ते त्या नागरिकांचं काम आहे, ते तक्रारी करणारच. तुम्ही कितीही चांगले वागले, काही वागलं, काही केलं, तो त्यांचा इफेक्ट नसतो तो. पण माझी एक विनंती सर्वांना, हात जोडून विनंती एवढीच आहे आजच्या माध्यमातून की आपण सर्वांनी सर्व मिळून लोकसहभाग, जनसहभाग किंवा जे काय असेल की आपण आपल्या शहरासाठी किती चांगल्या प्रकारे काम करू शकतो आणि किती प्रकारे काम करू, हे जोपर्यंत आपण ठरवणार नाही, आजच्या माध्यमातून मी एवढंच विनंती करतो, सर्वांनी एकच निर्णय घ्यायचा आहे.
मार्गदर्शन करतील अशी मी सर्वांना विनंती करतो.
बोलून घ्या. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारत माता की, भारत माता की. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन या निमित्त झेंडावंदन कार्यक्रम आयोजित व्यासपीठावर उपस्थित yawal नगर परिषदेचे आदरणीय मुख्याधिकारी साहेब निशिकांत गवई साहेब, नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक राजेश गावंडे साहेब, त्याचप्रमाणे नगरपालिकेचे इतर सर्व कर्तव्य दक्ष कर्मचारी वर्ग, आमचा अधिकारी वर्ग यामध्ये उपप्राचार्य इंगळे सर, पर्यवेक्षक काटकर सर, पर्यवेक्षक नन्नवरे सर, आमचे कार्यालयीन अधीक्षक नितीन बारी भाऊसाहेब, ज्येष्ठ शिक्षक P N Sonawane sir, Phegde sir, N D Neve sir, त्याचप्रमाणे आमचा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतीय खूप भाग्यशाली आहोत की आपण स्वातंत्र्यामध्ये जन्माला आलो आणि स्वातंत्र्यामध्ये जीवन जगत आहोत. पण अगोदरचा जर तुम्ही इतिहास बघितला तर आपल्या पूर्वजांचं, आपल्या वाडवडिलांचं जीवन पारतंत्र्यामध्ये गेलं, दुःखामध्ये गेलं, वेदनेमध्ये गेलं. आज आपल्याला त्या वेदना माहीत नाही, आज आपल्याला ते त्यांचं दुःख कळणार नाही. म्हणून मी म्हटलं आपण सगळेजण भाग्यवान आहोत. काही ज्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे ते म्हणजे जसं स्वच्छता. आपण चांगले तर सर्व जग चांगलं. आपण जर स्वच्छता पाळली, स्व-, स्वच्छतेची सुरुवात जर आपण आपल्यापासून केली तर हळूहळू आपण स्वतः स्वच्छ राहू, आपली शाळा स्वच्छ राहील, आपलं घर स्वच्छ राहील, आपला परिसर स्वच्छ राहील, आपला तालुका, जिल्हा, राज्य, देश स्वच्छ राहील. म्हणून सुरुवात आपण आपल्यापासून करायची. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडा पाषाण. स्वच्छतेची माहिती दुसऱ्यांना द्यायची आणि स्वतः मात्र कचरा फेकायचा, प्लास्टिक फेकायचा, कॅरीबॅग फेकायचे, असं होता कामा नये. म्हणून स्वच्छतेची सुरुवात सर्वांनी आज एक प्रतिज्ञा करूया की आपण स्वच्छतेची सुरुवात आपल्या स्वतःपासून करू. आपण स्वच्छ, सर्व जग स्वच्छ. तर पुन्हा एकदा आजच्या या पावन दिवशी प्रजासत्ताक दिनी मी नगर परिषदेतर्फे, विद्यालयातर्फे, आमच्या अधिकारी वर्गातर्फे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.